नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मी कमकुवत होतो की नाही याचं योग्य मूल्यमापन इतिहास करेल. व्यक्तिगत टिप्पणीवर अशी शांततेत प्रतिक्रिया देणारे देशाचे माजी पंतप्रधान Dr. Manmohan Singh यांनी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, केंद्रीय मुख्य अर्थ सचिव आणि पंतप्रधान अशी महत्त्वाच्या पदांची जबाबदारी Dr. Manmohan Singh यांनी यशस्वी पद्धतीनं पेलली. परंतु या पदावर कार्यरत असतानाही Dr. Manmohan Singh यांची टीकेने काही पाठ सोडली नाही. राजकीय पटलावर टीका टिप्पणी स्वाभाविकच, पण Dr. Manmohan Singh यांच्यावर मात्र मर्यादा ओलांडून टीका करण्यात आली. तरीही पंतप्रधान Dr. Manmohan Singh कर्तव्यापासून मागे हटले नाही. मग ते एकोणीसशे एक्क्याण्णव साली केलेल्या आर्थिक सुधारणा असो वा देशभरातील शेतकरी कर्जमाफी. डॉक्टर सिंह कसलेले राजकारणी नव्हते, परंतु एक विद्वान धोरणकर्ते नक्कीच होते. त्यामुळे त्यांनी आर्थिक आघाडीवर महत्त्वाचे पण कटू निर्णय कठोरपणे घेतले. त्यांच्या याच निर्णयाची फळं आजही चाखली जात आहेत. वर्ष होतं दोन हजार आठचं. जगभरात आर्थिक मंदीची लाट उसळली होती. अमेरिकासारखा बलाढ्य देश आर्थिक मंदीसमोर कोलमडला होता. जगभर आर्थिक आघाडीवर अनागोंदी माजलेली होती. पण भारताला मात्र या आर्थिक मंदीची झळ बसली नाही. उलट दोन हजार आठमध्ये देशातील सर्वात मोठी शेतकरी कर्जमाफीचा निर्णय तत्कालीन पंतप्रधान Dr. Manmohan Singh यांच्या सरकारनं घेतला. नाबार्डच्या आकडेवारीनुसार देशभरातील शेतकऱ्यांवरील सत्तर हजार कोटी रुपयांचं कर्ज केंद्र सरकारकडून माफ करण्यात आलं. त्यामध्ये लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी साठ हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली, तर वन टाइम सेटलमेंट म्हणजेच ओ टी एस योजनेसाठी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद करून पंच्याहत्तर टक्के कर्ज भरल्यास पंचवीस टक्के कर्ज शेतकऱ्यांचं माफ करण्यात आलं. एकोणीसशे नव्वदमध्ये व्ही पी सिंग सरकारनं केलेल्या पहिल्या शेतकरी कर्जमाफीनंतर तब्बल अठ्ठावीस वर्षांनी देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला होता. तत्कालीन केंद्रीय राज्य अर्थमंत्री नमो नारायण मीना यांनी लोकसभेत त्यावेळी दिलेल्या उत्तरात या कर्जमाफीचा फायदा देशातील तीन पूर्णांक त्र्याहत्तर कोटी शेतकऱ्यांना मिळाल्याचं सांगितलं होतं. या कर्जमाफीवेळी Dr. Manmohan Singh यांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री होते पी चिदंबरम, तर कृषी मंत्री होते शरद पवार. पुढे देशातील शेतकऱ्यांना रास्त दरात खत मिळावेत तसंच पोषक तत्व आधारित खतांवर अनुदान द्यावं यासाठी तत्कालीन पंतप्रधान Dr. Manmohan Singh आग्रही होते. युपीए सरकारमधील अनेक मंत्र्यांनी मात्र या धोरणाला सुरुवातीपासूनच कडाडून विरोध केला.
मंत्रिमंडळ बैठकीतले विषय चव्हाट्यावर आले. त्यावेळी शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात खत उपलब्ध करून देण्यासाठी पुरेसा निधी केंद्र सरकार देईल असं Dr. Manmohan Singh यांनी पीएमओच्या प्रसिद्धी पत्रकात स्पष्टपणे जाहीर केलं. खरं तर एक विद्वान अर्थतज्ञ म्हणून Dr. Manmohan Singh अनुदान देण्याच्या मताचे नव्हते, परंतु राजशकट चालवताना लोकहिताच्या तडजोडी कराव्या लागतात याची त्यांना जाणीव देखील होती. याच खतावरील अनुदानामुळे आजही देशातील शेतकऱ्यांना मिळणाऱ्या खताचे दर नियंत्रणात राहिलेत. मागील दहा महिन्यापासून पंजाबमधील शेतकरी शंभू सीमेवर हमीभाव कायद्यासाठी आंदोलन करतायत. या आंदोलक शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेण्यासही विद्यमान केंद्र सरकार तयार नाही. संसदेत विरोधक सत्ताधाऱ्यांना धारेवर धरतायत, पण विद्यमान पंतप्रधानांसह कृषी मंत्री जुनेच पाढे वाचून दाखवतायत. माजी पंतप्रधान Dr. Manmohan Singh यांच्या सरकारनं मात्र शेतकऱ्यांच्या गहू आणि तांदळाच्या किमान आधारभूत किमतीवर अर्थात हमीभाव खरेदीवर जोर दिला. त्यामुळे गहू आणि तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरात हमीभाव पडला. परिणामी केंद्रीय कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार देशातील तांदळाचं उत्पादन दोन हजार चार पाच मधील त्र्याऐंशी पूर्णांक तेरा दशलक्ष टनांवरून दोन हजार बारा तेरा साली एकशे चार पूर्णांक चाळीस दशलक्ष टनांवर पोहोचलं. तर दोन हजार चार पाच सालामधलं गहू उत्पादन अडुसष्ट पूर्णांक सत्तेचाळीस दशलक्ष टनावरून दोन हजार तेरा चौदामध्ये ब्याण्णव पूर्णांक शेहेचाळीस दशलक्ष टनांवर पोहोचलं. तर दुसरीकडे केंद्र सरकारनं अन्न महामंडळामार्फत गहू आणि तांदळाची सरकारी खरेदी वाढवली. अन्न महामंडळाच्या आकडेवारीनुसार दोन हजार दोन आणि दोन हजार तीन साली गव्हाची एकोणीस पूर्णांक शून्य तीन दशलक्ष टन तर तांदळाची सोळा पूर्णांक शून्य तीन दशलक्ष टन खरेदी करण्यात आली. दोन हजार तेरा चौदामध्ये गव्हाची मात्र सरकारी खरेदी सत्तावीस पूर्णांक शहात्तर दशलक्ष टन तर तांदळाची खरेदी सव्वीस पूर्णांक शेहेचाळीस दशलक्ष टनांवर पोहोचली. अर्थात या खरेदीचा प्रमुख गहू उत्पादक आणि तांदूळ उत्पादक राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा मिळाला. देशातील गरीब जनतेला अन्न हक्क देण्याचा ऐतिहासिक निर्णय दोन हजार तेराच्या अन्न सुरक्षा कायद्यानं प्रदान केला. तत्कालीन पंतप्रधान Dr. Manmohan Singh यांनी सार्वजनिक वितरण प्रणालीतून प्रति लाभार्थी पाच किलोग्राम धान्य देण्याचा निर्णय घेतला. परिणामी ग्रामीण भागातील पंच्याहत्तर टक्के आणि शहरी भागातील पन्नास टक्के लोकसंख्येला अन्न सुरक्षा मिळाली. याच अन्न सुरक्षा कायद्यातून अलीकडेच विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देणाऱ्या प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना राबवण्याचा निर्णय घेतला. परंतु केवळ फुकट वाटून देशाचा विकास होत नाही, तर लोकहिताचं दीर्घकालीन धोरण आखावं लागतं आणि त्यासाठी लागणारी दूरदृष्टी देखील माजी पंतप्रधान Dr. Manmohan Singh यांच्याकडे होती. त्यामुळेच तर देशात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा पाच सप्टेंबर दोन हजार पाच साली लागू करण्यात आला, ज्याला आपण मनरेगा असं सुद्धा म्हणतो. याच मनरेगातून ग्रामीण भागातील कुटुंबातील प्रौढ सदस्यांना दरवर्षी शंभर दिवस रोजगार देण्याचा हक्क मिळाला. त्यासाठी दोन हजार पाच साली दोनशे वीस रुपये मजुरी दर सुद्धा ठरवण्यात आला. एवढंच नव्हे तर राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा अधिकार देणारं विधेयक दोन हजार नऊ साली संसदेत पारित करून एक एप्रिल दोन हजार दहा पासून देशातील सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्यात आलं. खरं म्हणजे Dr. Manmohan Singh यांचा राजकीय पटलावरचा उदय तसा संकट काळातलाच होता. एकोणीसशे एक्क्याण्णव साली देशाची आर्थिक स्थिती डबघाईला आली होती. परकीय गंगाजळी जवळपास संपल्यात जमा होती. आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियावर देशातील सोनं परदेशात गहाण ठेवण्याची नामुष्की ओढवली होती. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री म्हणून Dr. Manmohan Singh यांच्याकडे सूत्र सोपवण्यात आली. पुढं याच जोडीनं महत्त्वाच्या आर्थिक सुधारणा केल्या. खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरणाची दारं देशासाठी खुली केली. परिणामी Dr. Manmohan Singh अर्थमंत्री असतानाच एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये देशाचा सकल राष्ट्रीय उत्पादन वाढ दर सात टक्क्यांवर पोहोचला. केम्ब्रिज विद्यापीठातून एम फिल आणि ऑक्सफर्ड विद्यापीठातून डी फिल करणाऱ्या या अभ्यासू आणि विद्वानाची भाषणं देशाच्या बाहेरसुद्धा लक्षपूर्वक ऐकली जात, कारण हा माणूस मूलभूत बोलू आणि करू पाहत होता. अनेक कठोर निर्णय घेऊन प्रसंगी टीका झेलून Dr. Manmohan सिंगांनी आयुष्यभर काम केलं. विरोधकांकडून त्यांच्यावर व्यक्तिगत गंभीर आरोपसुद्धा केले गेले. यू पी ए टूच्या काळात सरकारचा सावळा गोंधळ वारंवार चर्चेचा विषय ठरला, परंतु तरीही Dr. Manmohan सिंहांनी हार मात्र मानली नाही. दोन हजार चार ते दोन हजार तेरा या काळात सलग दहा वर्ष देशाचं नेतृत्व केलं. त्यातून देशाची आर्थिकसह अन्य पातळीवर प्रगती झाली. त्यामुळे त्याची दखल इतिहासाला सुद्धा नक्कीच घ्यावी लागेल. शेवटी तत्कालीन खासदार सुषमा स्वराज यांच्या शेरो शायरीवाल्या प्रश्नाला संसदेत उत्तर देताना Dr. Manmohan Singh यांनी एक शेर पेश केला होता. तोच शेर शेवटी जाता जाता सांगतो आणि थांबतो. माना की तेरे दीद के काबिल नहीं हूँ मैं, माना कि तेरे दीद के काबिल नहीं हूँ मैं, तू मेरा शौक देख, मेरा इंतजार देख.